हाय फ्रेंड, माझं नाव ईशान्वी गणेश कोंडा आहे. मी 2 वर्षाची आहे. हा माझा फर्स्ट व्लॉग असून यामध्ये मी माझी मॉर्निंग रुटीन शेअर केली आहे. तुम्ही हा व्हिडिओ पहा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये कसं वाटलं हे नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळी फ्रेश झाल्यावर मी काकांसोबत गेली गाडीवरून फिरायला. मला गाडीवरून फिरायला खूप आवडतं. काकाला बाय बाय करून मी घरी आले. घरी येऊन पाहते तर काय, माझा फ्रेंड अगोदरच माझी वाट पाहत होता. मग मी ऐकते, मी आली तीच तिच्यासोबत खेळायला बसली. आम्ही दोघं खूप खेळलो. एकमेकांचे खेळणे एकमेकांना शेअर केले. ABCD म्हटलं, 1 2 3 म्हटले. आम्ही चुकलो तर मम्मा आम्हाला सांगायची. मग मम्माने माझ्यासाठी छान अशी पेज बनवली, ती मी खाल्ली आणि पुन्हा मी खेळायला सुरुवात केली. मग पुन्हा मला मम्मा घेऊन आली पायनॅपल ज्यूस. मम्माने स्वतः घरी बनवला, मला व दादाला दिला, पण दादाने काही पिला नाही. मग मी मात्र माझा सगळा संपवला. त्याचवेळी दादा घरी गेला. मग माझ्यासोबत आली मम्मा. तिने मला 1 2 3 सर्व शिकवले. माझ्याकडे ABCD बोलून घेतली. स्टडी टाईम झाल्यानंतर मम्मा लागली आपल्या कामाला. मग माझ्या पण करामती सुरू झाल्या. मी चालली डोडोला घेऊन खिडकीवर आणि त्याला सर्व बाहेरचं दाखवायला लागले. मी त्याला झाडं दाखवली, काऊ दाखवला, चिऊ दाखवला आणि माझी लाडकी मनी माऊ पण दाखवली. माझे बाहेर खेळणारे फ्रेंड पण दाखवले. हे पाहून त्याने नाक मुरडलं. मग मी त्याचं जोरात नाक जमिनीवर आपटलं. आता म्हटलं मम्माला थोडी मदत करावी. सर्व खेळण्यांचा पसारा झाला होता. मग मी सर्व खेळणे एका बास्केटमध्ये भरायला सुरुवात केली. तुम्ही पण करता की नाही तुमच्या मम्माला मदत? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इशूच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. इशू तुम्हाला रोज नवीन नवीन छान छान व्हिडिओ घेऊन येत राहील. माझी खेळण्यांची आवराआवर झाल्यावर मम्माने मला छान अशी आंघोळ घातली. रोज मला आंघोळ सकाळी घालते, पण आज थंडी असल्यामुळे मम्माने मला उशीर आंघोळ घातली. हे सर्व करताना मात्र माझी मस्ती कधीच थांबत नाही. माझं स्किन केअर झाल्यानंतर मम्मा आणि मी एकत्र खूप खेळलो. खूप खेळल्यानंतर मला लागली भूक. मग मम्माने माझ्यासाठी खिचडी बनवली. जेवण झाल्यावर थोडा वेळ मी खेळले. बाय बाय फ्रेंड, आता माझा स्लीप टाईम आहे. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.